अयो अयो.
मोडलं इथं. नमस्कार, मी hadvaidya baburao manmode. तर ह्या मामांना आपण विचारू काय त्रास होता आणि आपण इथं आल्यावर काय ट्रीटमेंट केली आणि ट्रीटमेंट केल्यावर काय फरक जाणवला. तर तुमचं नाव सांगा, काय फरक पडला सांगा.
माझं नाव विठ्ठल लक्ष्मण पवार. मला लय त्रास होता, येताना बळच मी चालत आलेलो आहे. आता एकदम मोकळं शरीर झालंय आणि मोकळं मला चालायला यायला लागलं. इथून पुढं फरकच पडलाय मला. पाय दुखत होते अगोदर, हे सांधा दुखत होता मांडीचा, मांडी दुखत होती, मग गुडघे दुखत होते.
बरं, काय त्रास होता अगोदर?
मग येताना आता बळच आलेलो आहे चालत, पण आता जरा एकदम फिरून आलो, त्यात एकदम 100% मला फरक पडलाय बापूच.
बरं बरं, कशी वाटली ट्रीटमेंट?
ट्रीटमेंट एकदम योग्य. ही तर ट्रीटमेंट, ही अशी ट्रीटमेंट कुठंच नाहीये आणि कुणी करत बी नाहीये.
बरं बरं.
ही ट्रीटमेंट कुठंच नाही, पण आता मला ही ट्रीटमेंट आज पहिल्यांदा बघितली, ही ट्रीटमेंट केलेली.
बरं बरं. तर असे काही आजार असेल समजा मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी याच्यासाठी ट्रीटमेंट तर असेल आणि असे आयुर्वेदिक औषधं असतील तर नक्कीच तुम्ही संपर्क करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल.
हा.